तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे कुंभमेळ्याला. अर्थातच पूर्ण भारताची नजर ज्या मेळाव्यावरती किंवा ज्या आत्ता सगळ्याची नजर आहे तो म्हणजे कुंभमेळा. तर आपण आता चाललेलो आहे आणि आता ब्लॉग आपण स्टार्ट करतोय नागपूरपासून, कारण की स्टार्टिंग इतकी धावपळ झालेली आहे की वेळ भेटला नाही. गोप्रोसुद्धा आत राहिला होता, त्यामुळे स्टार्टिंग आपण लेट केलेली आहे. पण कनेक्टेड राहा आणि इथनं आपण सुरुवात करतोय आणि बघू आता काय काय बघायला भेटतं आपल्याला. बरेचसे साधू आहेत त्यांना आपल्याला भेटायचे आहेत, चिमटेवाले बाबा खास करून. तर स्वागत करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर भेटू आता थेट काशीमध्ये. तर आता आपण नागपूरमध्ये आहे दीदीच्या मैत्रिणीच्या घरी. सो तिथं नाश्ता करतोय आणि भारी डिश सजवलेली आहे. हा चिवडा आहे, करंजी आणि हे काय आहे दीदी?
हे उपमा.
उपमा, हा जो आपण तेलबेलला खाला होता. सो अशी दीदी इथे बसलेली, वर्षा दीदी. तर ओळख करून देतो. तर आता तुमचं नाव?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. आणि दीदी वर्षाताई जी आपल्याला पहिल्यांदा भेटली होती कोरायगडच्या ब्लॉग नाही म्हणता येईल, त्यावेळेस मी भटकंती करायचो, पण त्यावेळेस ब्लॉग नव्हतं करीत, त्यामुळे वर्षाताई आता तिची ओळख करून देते.
वर्षा.
आणि दादा तुमचं?
पियुष.
पियुष.
पियुष. पियुष ओळख काय सांगणार?
हा, आपला फ्रेंड, नवीन फ्रेंड.
हो, नवीन फ्रेंड.
मला लास्टला ऍड केले यांनी सगळ्यांनी केलं.
<laughs> दादा हे आणि ताईचे भाऊ आहेत, ओळख सांगा ना तुमची.
प्रतीक दादा.
प्रतीक दादा.
हाय बोल प्रतीक.
हाय म्हण रे याच्यात, हाय म्हण.
हाय. आणि ताईचे वडील आहेत हे.
हां,
काकांनी सुद्धा आम्हाला चांगले पाहुणचार दिले आतापर्यंत. धन्यवाद काकांनी सुद्धा.
धन्यवाद तुमचं पण, तुम्ही लोक आले. तुमचे कोणाशी बोलणार आहात?
नाही ताई.
अच्छा, तू व्हिडिओ तयार करून आला का?
हो.
अच्छा
हा, तो व्लॉग्स बनवतो.
सो अशा प्रकारे स्क्रिप्टेड नव्हता, त्यामुळं थोडंसं कोणाचं बोलणं इकडे तिकडे झालं असं.
अच्छा अच्छा, ते सांग मी म्हणून राहिलं की तू. हां हां हां, अच्छा अच्छा, हां.
सो आत्ता नाश्ता करू आणि गाडीत भेटू. आता आपण काय करतोय, स्टोव वगैरे सगळं साहित्य आणलंय, पण मॅगी आणि मॅगीचं भांडच विसरलोय वीरभाऊमुळं.
हॅलो. हा. हो, माझ्या मुलं स्वतः सर्व घेऊन आलं ना, एक भांडण नाही घेऊन येत आलं.
मॅनेजमेंट फेल झालं यावेळेस.
मी तुला एक नंबर पाठवतो, त्याला फोन करतो का?
यावेळेस ना तूच फेल झालाय.
ट्राय करू, मॅगी भेटली तर इथं मॅगी भेटली तर ट्राय करू आणि भांडं बघायला लागेल किंवा इकडे तिकडे कोणी भेटलं तर मग त्यांचं घेऊ.
ॲक्च्युली मी काय झालं, मी आलो बाहेर. हा, हा टेक्स्ट करतो मी तुला.
चला,
म्हशीच्या आठवणी सगळा विसरलाय तो.
हो हो, टेक्स्ट करतो मी तुम्हाला 2 मिनिटं.
याला खुलत नाही. चला,
चला टावर बघून आहो.
बाउंड्री क्रॉस झाली का नाही ते नाही माहिती, आता कळणच. मॅगी काही भेटली नाही, आता पुढे ट्राय करू. प्रयागराजच्या दिशेने येत असताना आपण हे स्पॉट निवडलेलं आहे मॅगी करण्यासाठी. भारी वातावरण म्हणजे जवळपास आपण बाउंड्री ज्यावेळेस क्रॉस करत होतो तेव्हापासून ठरवत होतो का कुठंतरी थांबायचं, मॅगी करायची होती. मॅगी म्हणजे आपण मॅगीमध्ये आज काहीतरी व्हेरिएशन करणार आहे, ते म्हणजे मसाला मॅगी. सो भेटू आता मसाला मॅगी करताना. आणि स्पॉटसुद्धा बघा तुम्ही, एकदम कडक आहे, म्हणजे बाजूला धरणच मानता येईल छोटंसं, आणि तिथं आपण मॅगी करतोय. बाकीचे सगळे इथे बसलेले आहेत, पेरू खातात ते, त्यांना ओळखता का?
हरवलेला मी सान्नाच्या डोंगराच्या.
आणि इथे मॅच बघतोय आपण.
या पेरू खायला.
पेरू खातात सर.
आपण तुम्ही कोण? तुम्ही कोण?
मी Trekker Sandy sir.
Trekker Sandy.
अरे वा, अरे तुमचे big fan, big fan.
अरे the great trekker Sandy.
Thank you, thank you.
धन्यवाद. कुठून आले तुम्ही?
Shout out, shout out, shout out द्या एक.
मी आलो पाकिस्तानवरून.
आपल्याला रात्र नाही काढायची ट्रेकर सर.
पाकिस्तान. अरे यार, तुम्हाला इंडियामध्ये कोणी एंट्री दिली आमच्या इथे?
तुम्ही आपलं ते गॅस आणि सिलेंडर घेऊन आला तर पेटवा.
ग्लोव्ह द्यायला पाहिजे विकेट किपरच्या.
हो नक्की. आता सगळं साहित्य आपल्याकडे आहे, तर एक एक काढू आणि पेटवू. चला. सो फायनली आपल्याला काशीमध्ये रूम भेटलेला आहे. वगैरे खूप खूप म्हणजे खूप मेहनत लागली शोधायला, प्राईस वरती खाली होत होत्या आणि तरी पण भेटलेला आहे.
हां,
आता शेअर मार्केट चालू आहे.
शेअर मार्केट सारख्या.
किरण बघा काय म्हणतो,
चला, आणि आता आपण चेकआउट करतोय.
Check in check in check in करतोय.
इकडे बघ, चेकिंग घेऊ. नमस्कार बहीणजी.
तर अशा प्रकारे आपल्याला इथं रूम भेटलेली आहे.
हां,
जवळपास बार्गेनिंग करून आपण 5,000वरतून 2,500 वरती आणलं. जर तुमच्या बार्गेनिंग स्किल असेल तर तुम्ही अजून देखील कमी करू शकता. सो असा काहीसा रूम आहे आणि इकडे बाथरूम आपलं.
बाथरूम.
लाईट आता काय लावता येत नाही, दाखवतो तुम्हाला. सो थोडा बारीक आहे पण ॲडजस्ट करावं लागेल.
आता उरकू आणि थेट मंदिराकडे भेटू. तर या बनारसच्या गलीमध्ये फिरायला मजा येते. आणि आता आपण जस्ट चहा प्यालाय. ब्लॉगमध्ये शूट केलं नाही कारण इंस्टाग्राम आणि यूट्यूब दोन्हीचे शूट करतोय, त्यामुळे एक तिकडं होतंय. मात्र फिरायला मजा येते. आणि काहीतरी बाकीचे इथं थोडासा कॉन्फिडन्स काय भेटतोय तर बाकीचे हिंदी आहेत आणि आपण मराठीमध्ये बोलतोय, त्यामुळे कॉन्फिडन्स भेटतोय. त्यांना काही समजत नाही आपण बोलतोय ते. तो आता जवळपास आपल्याला 5ला आरती आहे, त्यामुळे आपण आधी सगळं सर्व काहीतरी फिरून घेऊ आणि आता डायरेक्ट मंदिरापाशी जाऊ. चला.
असं करत करत बनारस.
आप लोग जब केदार घाट से उतरोगे ना तो वहाँ का व्यू सब मिलेगा, तो वो अलग चीज़ है। बाकी बोट नहीं करना है तो फिर मैं जहाँ पे बैरिकेडिंग होती है वहाँ पे छोड़ दूंगा, आप आराम से वहाँ से पैदल चले जाइए।
तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे मंदिराच्या दिशेने. तो गर्दी फार आहे, त्यामुळं एक प्लॅन आज सुद्धा होता की केदार घाट आहे तिथनं बोट घेऊन तिथपर्यंत पोहोचायचं, पण तो प्लॅन कॅन्सल केला आहे. तर आता आपण जे आपला मेन मंदिर आहे काशी विश्वनाथ मंदिर, त्या बाजूने चाललेलो आहे. तो ट्रॅफिक भरपूर आहे, पण 1-1.5 किलोमीटर चालायला लागेल. आता प्रॉपर चालायच लागेल, दुसरं ऑप्शनच नाही. चला आता चलते चलते या मंदिराच्या परिसरात इतकी गर्दी आहे ना की चालणं सुद्धा अवघड होतंय अतिशय. आणि जी येणारी गर्दी आहे ती तुम्हाला त्रास देऊ शकते, कारण ती तुम्हाला काय म्हणतात त्याला आपल्याला धडकते. त्यामुळे आता रस्ता काढीत काढीत आपल्याला जायला लागतंय. तर आता लोकल माणसांचा गाईड घेऊन आपण आता इथून रस्ता सो
काय बोलले? सो आता आम्ही चुकलेलो आहोत, आता थोडंसं पुढे आलं, चालू मागे.
हा चला आता हेच होतंय मगापासून.
चला.
चलो चलो, उम्मीद पे दुनिया कायम है. लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन पुढे निघू.
तर मित्रांनो, फायनली आपण घाटापाशी पोहोचलेलो आहे. आता इथे देवीचं दर्शन आहे, दर्शन घेऊ, तुम्ही पण घ्या.
बोलो नमो गंगे नारायणी
नमो गंगे.
नारायणी नमस्तुते.
नमस्तुते. सर्व कष्ट सर्व पाप हरो देवी नारायणी नमस्तुते.
क्या
ओम जुम साह भुव स्वाहं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् स्वाहा भुवा भू ओम स्वाहा जूम ओम ओम.
बाबाजी, मणिकर्णिका घाट यही है?
नहीं, ये दशाश्वमेध घाट.
तर टिक्का लावलेला आहे आणि आता हा हे दृश्य बघण्यासारखं आहे. नाव असं इकडून तिकडे चालतं ते, असं वाटतं कॉम्पिटिशन चालू आहे, मात्र खरंच बघण्यासारखं आहे. सो आता आपण घाटाच्या खाली जाऊ, चला. तर फायनली आपली जी आपण बोट बोलवली होती ती देखील आलेली आहे. तर आता बोट बशी जाऊ, सॉरी बोटच आपल्या बशी येईल. तर बोट खाली आल्यानंतर आपण जाऊ आणि जवळपास 64 घाट फिरवणार आहे आपल्याला. पर्सनल बोट केलेली आहे. सो चार्जेस मला वाटते 430 रुपये काहीतरी पर पर्सन पडलेले आहे. तर आता बोटकडे जाऊ, चला. बोटवाले सुद्धा काय दिसतात ते. तर फायनली बोटमध्ये सुद्धा आपण आलेलो आहे आणि काहीसं असं दृश्य आहे बोटमध्ये, भारी वाटतंय. आणि आता बोट राईड चालू आहे ना आपली, जवळपास 45 ते 50 मिनिटाची असेल. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक घाटांची माहिती सांगितली जाईल आणि जे काही हा आधी येतात ते आणि बाकीचे येतात ते, तर जी माहिती सांगितली जाईल आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा या घाटावरती येऊ आणि मग आपली जे आता दर्शन नाही झालेलं, ट्राय करू पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं बाहेरनं आणि त्यानंतर आपण रात्रीच्या आरतीला जाऊ. चला. तर आता जवळपास अर्धा तास झाला आपण बोटवरती आहे. तिथून दिसणारं जे दृश्य आहे ते वन्स इन अ लाईफ टाईम असं म्हणता येईल, कारण की सर्वत्र बोटीच आहे, बघन तिथं बोट आहेत आणि ते खरं पैसा वसूल आहे. आणि गंगा आरती सुद्धा तयारी चालू आहे आपल्याला दिसते. आणि ते स्मशान आपण गाठ म्हणतो तो पण इथे आहे, तो पण येतात दिसतात. असं म्हणतात की तिथं 24 तास तिथं तो घाट जळत असतो, म्हणजे आता तिथं मेटू जळत असतात आणि काहीतरी वेगळाच अनुभव आहे. आणि इथले ते पॉझिटिव्ह वातावरण आहे, ते तर खतरनाक आहे. म्हणजे इतकी गर्दी असताना सुद्धा आपल्याला काहीच वाटत नाही आतापर्यंत.
घाट है ये काशी किसान कॉरिडोर है, ये मंदिर के लिए जाते हैं 4 नंबर गेट। ये घाट का नाम है ललिता घाट। ये नेपाली राजा पशुपतिनाथ मंदिर है, पेड़ के पीछे जस्ट है। नरेंद्र मोदी जी 13 तारीख दिसंबर में यहाँ पे स्नान किए थे, ये ब्रिज पे।
दादांनी शॉर्टमध्ये आपल्याला हे जे 4-5 घाट होते त्याची माहिती सांगितलेली आहे. आणि आजचे इथे बरेचसे घाट आहे, जवळपास 64 घाट आहेत या वाराणसी लाईनमध्ये आणि त्यातले आपण बऱ्यापैकी कव्हर केलेले आहेत. म्हणजे व्हिडिओ आणि फोटोच्या नादामध्ये तरी देखील आपलं लक्ष आहे तिथं थोडं. आणि खरंच म्हणजे जवळपास बघण्यासारखे प्रत्येक घाटाला एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळं नाव आहे आणि एक वेगळी स्टोरी आहे. तर आता आपण पुन्हा एकदा घाट एक्सप्लोर करतोय, तिकडनं आलेलो आहे, आता परत इथे आलो दुसऱ्या घाटावर. तर मित्रांनो, आता आपण आलोय मणिकर्णिका घाटावरती. तर या घाटाचं वैशिष्ट्य असं आहे का इथं 24 तास मृतदेह जळत असतात आणि जवळपास दिवसाचे 18 ते 20 असे येत असतात. आणि इथे आल्यानंतर एक वेगळीच शांतता जाणवते आणि जीवनाची समाप्ती आणि जीवनाचे काय अर्थ इथं आल्यानंतर समजतात. आता तुम्ही बघा, इथे पण आहे आणि याच्यावरती सुद्धा कंटिन्यू जळत असतात. आणि पुढं ही नदी आहे.
सब बन रहा है।
काय काय
ये जो कम था ना, ये और जगह में बन रहा है।
तिथून अग्नी मिळतं म्हणे.
यहाँ से आगे मिलता है।
एक मिनट, एक मिनट.
हाँ,
जलते हैं रोज.
रोज कैसे पॉसिबल है?
कंटिन्यू कंटिन्यू इसी तरह जलता है।
हर इतना कैसे पॉसिबल है रोज?
ये सदियों से चला चला है,
कहाँ से लेके आते पर बॉडी?
क्या जलता है?
ये चिता से ही लेके लकड़ी जलाया जाता है।
लकड़ी जलता है यहाँ से, जब चिता हो जाता है तो उसी पे आग लेते हैं, लेके उसी पे रखते हैं।
हर कोई मर जाता ही है.
हाँ, मर जाते तो रोज रोज कंटिन्यू यहाँ का।
मतलब रोज होता ही होता है कंपल्सरी. कितना बॉडीज, कितना बॉडीज,
जिसका पुण्य ज्यादा होता है उसको हो जाता है।
बुझती नहीं है क्या?
हाँ,
कितना बॉडीज?
ते सांगतायत ना, तू इकडचा आहे.
अरे कोई गिनती हम लोग को
400 200 जो जितने
दिन के
इतना आ जा रहा है,
जितने बाटी आते
10-15 होते ज्यादा.
ज्यादा ज्यादा ज्यादा।
बट हम लोग को देखना
नहीं
तो आप
है, कैसे देखे?
नहीं, 20-25 से ज्यादा।
मतलब आप खुद खुद ये करते हो क्या?
वहाँ से जल रहा है ना।
हाँ अंकल, आप खुद बॉडीज वगैरह लेके आते हो खुद?
हाँ, हम लोग का आया है बॉडी ना।
नहाते हो क्या फिर?
हाँ, इसके बाद नहाया जाएगा।
हर बॉडी के बाद कि सब होने के बाद?
नहीं, हर बॉडी जो हमारा बॉडी आया है, जो हमारे परिवार का है, उसमें नहाना है,
हाँ हाँ, उस पे तो ना
अच्छा,
अपने अपने परिवार का।
बट अभी यहाँ पे सब लोग ऐसा,
अब जैसे यहाँ पे चार ठो जल रहा है तो चार परिवार का है।
हम लोग का घर वाले रहते हैं ना, जब हम जलाते हैं तो बाद में नहाते हैं, तो यहाँ पे सब लोग ऐसा छूते हैं ना, तो चलता है ना।
यहाँ पे जब जल, हाँ जल जाएगा ना, हाँ उसके बाद
तो मतलब अपना आदमी होगा तो उनके ही लोग ये करेंगे ऐसा, अपना अपना करो और अपना अपना ये.
बस उनके लोग, हाँ अपने लोग।
म्हणून एक काहीतरी विसरलो.
तो मतलब यहाँ पे ऐसे अलग से स्मशान भूमि और ये कुछ नहीं है, एक भी नहीं है.
नहीं नहीं, अलग से नहीं, सब इसी तरह इसका एक परंपरा चल रहा है।
पूरा गांव में एक ही है.
हाँ, परंपरा चल रहा है इसी तरह जी।
दिन में कितनी बॉडी जलते हो?
अरे इसमें कोई गिनती नहीं है कितनी
दिन में कितने जलते?
कोई गिनती नहीं है भैया, 25-30।
बॉडी चल रही है।
ज्यादा ही है.
ये फ्री में मिलते हैं या फिर पैसे?
अरे हम ही लोग के सामने जब से हम लोग एक घंटे में 4-5 तो हो गया।
बाप रे,
ये पैसे मिलते हैं सर, जलाने का भी पैसा दिया जाता है।
किसको पैसे मिलते हैं?
हाँ,
वहाँ पे 500 लगता है।
और ये कौन सा मंदिर है?
ये सब कुछ मणिकर्णिका घाट का सब मंदिर है, सब शिव जी का मंदिर इसमें है, इसमें जाके दर्शन कर लीजिएगा आप लोग।
ये शिव जी का मंदिर है।
मसान बाबा है, इसमें जाके दर्शन कर लीजिएगा।
पैसे किस वजह से मिलता है?
चला हम
जो मजदूर जो काम कर रहा है तो उनको पैसा तो देना मजदूर.
धन्यवाद. प्रयागराजमध्ये पोहोचलोय. जवळपास 4-5 किलोमीटर अगोदरच आपण इथं गाडी लावलेली आहे आणि इथं पार्किंग केलेली आहे. बंद होता रोड 12 ते 13 किलोमीटर अगोदरच, पण आपण गावागावातून काढून कशी ना कशी गाडी इथपर्यंत आणलेली आहे. आता हा शेवटचा पॉईंट, यानंतर एकही फोर व्हीलर पुढे जाताना दिसणार नाही. तर आता आपण जवळपास 3-1 किलोमीटर चालत जायचं आहे, 3 किंवा 4 किंवा 5 पण 6.
6.
हां, आणि तिथे गेल्यानंतर मग स्नान करायचं आहे आणि बाकीचे काही मंदिर आहे तिथं पाया पडू. तर चला आता त्रिवेणी संगमकडे जाऊ. जाताना मजा येणार आहे फार. हे आहेत ज्ञानेश्वर भाऊ, ओळख करून द्यायची राहिली, पनवेलचे आहेत ते.
मी पनवेलचा आहे सांग.
आणि बाकीच्या गँग आपलं मी सांगितलं गाडीत जसं का की वर्षाताई आणि वीर. तर आता भेटू रस्त्यावरती, चला. तर मित्रांनो आता ही मिनी कॅबच म्हणावं लागेल.
आणि आता पर पर्सन
आता आपण 100-100 रुपयाने बुक केली पर पर्सन, म्हणजे 200 रुपये. <laughs> हे पण बसलेले आहेत. आता आपण थेट थेट चाललेलो आहे ते संगमाकडे. मजा येते आता, म्हणजे खरा महाकुंभ काय म्हणता येईल ते आता आपण अनुभवणार आहेत.
खरा मांग
चला तर आपल्याला या भाऊंनी इथं सोडवलेलं आहे, त्यांचा आपण धन्यवाद घेऊ. बाय बाय भाऊ.
ऑफिसला द्यायचा टेन्शन नाही घ्यायचं.
बाकी सगळे सुद्धा उतरलेले आहेत
मला माहिती आहे त्या ऑफिस लय खतरनाक.
आणि आता आपण जाणार आहे थेट थेट संगमाकडे.
थेट संगम घाट.
अरे मला घे ना, मला घे ना
चला मंगेश भाई, सॉरी किरण भाऊ.
किरण. गंगा में स्नान करने पहुंच चुके हैं. पूरी फौज पाटा पीछे है हमारे और हम आगे हैं क्योंकि हमें सब पता है, हम यहाँ के बादशाह है. चलिए चलिए, यहाँ पे भीड़ दाड़ होगी, आपको दिखाते हैं. ये देखो
50 कौन सा 40 नहीं दीजिएगा?
ओ भैया 50-50 को लगाओ ना, हम 10 लेंगे, आपका गिराक भी करके देंगे, सब 5 मिनट में खत्म।
ले लो ले लो ले लो ले लो, 10 का माल 20 में, 10 का माल 20 में। आजा आजा, लाल पीला लाल पीला लाल पीला।
भाई दो चाहिए, 20 रुपए.
किती?
20 में दो चाहिए,
20 में दो नहीं, जाओ जाओ आगे जाओ आगे जाओ।
20 में चार, 20 में चार मिलेंगे ना?
हाँ चार तो मिल जाएगा, ले लो ले लो ले लो।
साथ उठाएंगे अभी 70 में.
बापरे, गरम नाही होत.
हाय करो सब, हाय. चलो. तर फायनली मित्रांनो आपलं गंगा स्नान झालेलं आहे आणि इतकी काय गर्दी नाही इथं आणि आतमध्ये थोडी आहे, पण तुम्ही जर जागा नीट सोडली तर तुम्हाला भेटेल. तर आता बाकीचे फोटो वगैरे काढू आणि मग बाहेर जाऊ. तर आता शाही स्नान करून आपण थोडंसं कुंभमेळा कसा आहे आणि इथं काय काय गोष्टी आहेत त्या बघतोय. बऱ्यापैकी आता गर्दी कमी झाली आहे कारण दुपारची वेळ आहे आणि उद्या 12 तारीख आहे, उद्या म्हणजे शाही स्नान, त्यामुळे आपण आजच आवरले. काय खायच्या गोष्टी असेल तर त्या बघू आता, कारण भूक फार लागली आहे, कालपासून काय खाल्लं नाही.
भेळ आपली रेडी झालेली आहे. या.